आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आश्विन शुद्ध दशमी अर्थात विजयादशमी दसऱ्याचा सण आज सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं सोनं लुटून शस्त्रपूजा करून साजरा होत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळं या सणाला नवीन खरेदी केली जाते. मात्र अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराचं सावट सणावर जाणवत आहे. राज्यातल्या पुराच्या संकटसमयी सर्वांनी आपदग्रस्त नागरिकांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना धीर द्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना केलं आहे. जी एस टी बचत उत्सवाअंतर्गत खादीवर वीस टक्के आणि ग्रामोद्योग उत्पादनांवर दहा टक्के सूट मिळणार आहे. ही सवलत येत्या पाच नोव्हेंबरपर्यंत मिळेल. महात्मा गांधी हे जगभरात सत्य, शांती, अहिंसा आणि दृढ निश्चय यासाठी ओळखले जातात. खरं तर त्यांचं संपूर्ण आयुष्य हे प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा देणारे आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज पुण्यात केलं. आयुष मंत्रालयाच्या वतीनं पुण्यात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी संस्थेमध्ये प्रतापराव जाधव यांच्या हस्ते महात्मा गांधी वेबथॉन या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, गांधीवादी नेते जी जी पारेख यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. ते एकशे एक एक वर्षांचे होते. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत जी जी पारेख यांचा सक्रिय सहभाग होता. त्यानंतर आणीबाणी विरोधी आंदोलनातही पारेख यांना कारावास झाला होता. युसुफ मेहर अली सेंटरच्या माध्यमातून ते सामाजिक कार्यात शेवटपर्यंत सक्रिय होते. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबविण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानाचा समारोप चंद्रपूर मनपातर्फे आज विविध कार्यक्रमांनी करण्यात आला. या अभियानात नागरिकांच्या सहभागातून विविध उपक्रम घेण्यात आले. स्वच्छोत्सव या संकल्पनेनुसार सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, कचराकुंडीचं रूपांतरण, सफाई मित्र सुरक्षा शिबिरे, स्वच्छ हरित उत्सव तसंच जनजागृती उपक्रम राबविण्यात आले. गोंदिया जिल्ह्यातील भानपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत आरोग्य शिबिरात पाचशे सात नागरिकांची आरोग्य सेवा घेतली. यात गरोदर आणि स्तनदा मातांसह बालिकांची तपासणी, दंत आणि नेत्र तपासणी, प्रयोगशाळा चाचण्या आणि रक्तदानाचा समावेश होता. तर बनगाव इथं झालेल्या शिबिरात चारशेहून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.